मी तर रेडी झालेली आहे, परी पण रेडी झालेली आहे. आता बेलाला रेडी करते मी. आणि बाहेर खूप जास्त थंडी आहे तर पॅक होऊनच आम्हाला जावं लागेल आणि पोचायला पंधरा मिनटं लागणार बाईक. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे फ्रायडे आणि आता सध्या लागोपाठ सुट्ट्या आहे, त्यामुळे मग सगळ्यांचा आराम चालू आहे. आणि आता क्रिसमस पण झाला काल. आणि इथे तुम्हाला माहिती आहे चोवीस डिसेंबरलाच काय करतात, क्रिसमस इव्हनिंग असते. म्हणजे त्या दिवशी ना खूप सारं जेवण बनवतात, फॅमिली एकमेकांकडे जातात. तसं आपल्या सुट्ट्यांमध्ये कसं आपण जेव्हा भारतात होतो तर माहेरी जातो वगैरे, तर इथे काय होतं मोस्टली क्रिसमसमध्ये काय होतं, पॅरेंट्सच्या घरी येतात, खूप सारं जेवण बनवतात, मस्त एन्जॉय करतात. आणि ते मग काय काय लोक काय करतात, मग आदल्या दिवशी जर जेवण बनवलेलं असतं ना, मग ते पंचवीसच्या दिवशी ना तेच खातात आणि नंतर मग चर्चमध्ये जातात, प्रे करतात. आणि आमच्या बाजूला म्हणजे बाकीचे जेवढे पण घरं आहे ना, इतका दंगा होत होता, मस्त असं गाण्यांचा आवाज येत होता, म्युझिकचा आवाज येत होता, असं डान्स करत होते त्याचा आवाज येत होता. आणि आमचे जे नेबर्स आहे ना ते खरंच खूप चांगले आहे. म्हणजे कधीच असं कंप्लेंट कधीच असं कंप्लेंट करत नाही का तुमच्या घरातनं खूप आवाज येतोय, आम्हाला डिस्टर्ब होतोय, कधीच नाही. खूप खूप सपोर्टिव्ह आहे आणि खूप चांगले आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे सध्या खूप जास्त थंडी आहे, तर काल आहे ना हलकासा स्नो झालेला आहे. तर आपल्या गाडीवर आहे ना स्नो आहे, आता बऱ्यापैकी कमी झालेला आहे, तुम्हाला दाखवते मी. पण पूर्ण गाडीवर आहे ना स्नो होता आणि हीटर चालू केल्यामुळे ना तो स्नो कमी झाला. पण माझ्या गाडीवर दिसतोय. गाडी माझी जी आहे ना मी आता आपल्या घरासमोरच लावलेली आहे. थांबा, हे बघा माझ्या गाडीवर बघा दिसत असेल. अगोदर तर पूर्ण अशी गाडी अशी ना कव्हर झाली होती आणि मनोजच्या आला तर ती गाडीला ना ते तर निघून गेलेलं आहे स्नो. आणि कधी कधी काय होतं, असं जर वेदर असलं ना तर डोकं पण खूप दुखतं. आज मी विचार करत होते हेअर वॉश करू का नको करू, कारण की हेअर वॉश केला ना तर कधी कधी डोकं सुद्धा दुखतं. आणि स्वयंपाकाचा टाइम झालेला आहे, ऑलरेडी मी स्वयंपाक करून ठेवलेला आहे. आणि आज आहे परीच्या फ्रेंडचा बर्थडे आणि संध्याकाळी आम्हाला तिथेच जायचं आहे. म्हणजे परीची ती फ्रेंड आहे आणि तिची आई माझी फ्रेंड आहे, असं आहे. तर दोघीही जायला संध्याकाळी खूप एक्सायटेड आहे. आणि गिफ्ट वगैरे तर ते मागच्या वेळेसच घेऊन ठेवलं होतं, तुम्हाला सांगितलं होतं व्हिडिओमध्ये मी. पण आज मी मस्त पनीर कढाई, राईस आणि त्रिकोणी पराठे पराठे बनवणार आहे. आणि नंतर मला लाडूसुद्धा बनवायचे आहे. आणि आता सुट्टी आहे ना तर सगळ्यांचा आराम चालू आहे. इथे लोक सुट्ट्या घेतातच, कंपल्सरी सुट्ट्या घेतात. आणि युरोपमध्ये सुट्ट्यांचा एवढा प्रॉब्लेम नाही आहे कंपन्यांमध्ये. भरपूर जण जे काम करतात युरोपमध्ये त्यांना माहिती आहे, लाईफ बॅलन्स आहे इथे खूप आणि वर्क कल्चर जे आहे ते पण वेगळं आहे, एकदम शांततेत वर्कलोड असतो पण सुट्ट्या पण तेवढ्याच असतात. बाकीच्या ठिकाणी मला माहि मला माहिती नाही आहे, पण मनोजचं आहे आणि बाकीचे आमच्या ओळखीचं आहे त्यांच्या कंपन्यांचं मला माहिती आहे, म्हणून मग मी ते तुमच्यासोबत नेहमी शेअर करत असते. चला आता मी काय करते, पटापट आता यांना गरमागरम त्रिकोणी पराठे वाढते आणि गरम गरम वाढलं ना तर माझ्या मनाला एकदम वेगळी शांती मिळते, मला खूप छान वाटतं. इथे आहे पनीर कढाई, हे बघा, इथे आहे राईस, हे त्रिकोणी पराठे, त्याला अशी काळी तीळ आणि थोडीशी अशी कोथिंबीर लावलेली आहे, अजून छान आणि टेस्टी लागतं. आणि आपलं घरातलं तूप. जेवण झालं आणि आता मी लाडू बनवायला सुरुवात करते, कारण की खूप दिवसापासून टाळाटाळ होत होती आणि मला माहिती आहे भरपूर जणांचे लाडू बनवून संपले सुद्धा असतील किंवा काही लोकांनी खूप अगोदर बनवून ठेवले असतील. आणि मला बनवायचे होते नोव्हेंबर महिन्यामध्येच, पण मला काही वेळच मिळत नव्हता आणि असायचा जरी वेळ ना कधीतरी तरी पण कधी कधी ना खूप कंटाळा यायचा, कारण की ना थकून जायचे मी. पण आज म्हटलं काही जरी झालं ना तरी पण आहे ना लाडू बनवायचे. तर लाडूचं सामान आहे ना मी काही मागच्या वर्षी आणलं होतं, म्हणजे हा लाडू मसाला किंवा ही मेथी पावडर आहे, परत इथे आहे खसखस, परत इथे आहे डिंक, या वस्तू आणून ठेवल्या होत्या ना. आणि इथे आहे खारीक पावडर, खोबरं, गूळ आहेच घरात, काजू बदाम आणि हे जे मिक्स सीड्स आहे ना हे पण यामध्ये मी ऍड करणार आहे आणि मेथी पावडर पण आहे ना ते पण मी ऍड करणार आहे थोडीशी त्यामध्ये. तर चला आता मी काय करते, ज्या ज्या वस्तू लागतात ना त्या आता मी काढून ठेवते, म्हणजे मग मला तुपामध्ये भाजायला सोपं पडेल. आणि कालच मी ना तूप बनवलं होतं नवीनच, आणि कसं थंडीमध्ये आपण लहानपणापासूनच त्या गोष्टी करत आलेलो आहोत. आपली आई आपल्यासाठी लहानपणापासूनच लाडू बनवायची, तर आपण आणि काही काही कधी कधी आपल्याला आवडायचं नसायचं तरी पण आपल्या आपल्याला म्हणायचे नाही एक तरी खाल्लं पाहिजे, थंडीमध्ये स्पेशली खाल्लं पाहिजे. तर चला आता हे करून घेते आणि हे सगळं भाजून वगैरे झालं ना मग नंतर मी लाडू वळायला घेईल ना तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण की आता ते तर सगळ्या गोष्टी नॉर्मलच आहे, तुम्हाला माहिती आहे ते भाजणं वगैरे. तुपात भाजून घेतलेलं आहे. इथे बघा खारीक पावडर आणि हे जे खोबरं आहे तुपात भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर मग इथे जे डिंक आहे ते पण तळून घेतलेलं आहे. इथे काजू बदाम हे सगळे सीड्स आहे हे पण तुपामध्ये छान असे फ्राय करून घेतलेले आहे. त्यानंतर इथे खसखस आहे ती पण मी भाजून घेतली. त्यानंतर मग बाकीचं जे ॲड करायचं आहे आता बघा हे जे मेथी पावडर आहे, त्यानंतर मग हा लाडू लाडू मसाला जो आहे त्याच्यामध्ये सुंठ वगैरे सगळं सगळं आहे जे पौष्टिक औषधी ज्या गोष्टी आहेत तर त्या मी ॲड करणार आहे इथे. आणि इथे आहे जॅगरी पावडर, म्हणजे इझिली गूळ गूळ आहे ना तो मेल्ट होतो. आणि दुसरा गूळ पण आहे माझ्याकडे बघा. आता हे काय करणार आहे मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार. मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलं ना तर काय होईल, एकदम छान आपल्याला लाडू वळता येईल. नाहीतर कधी कधी काय करतो आपण मोजक्याच वस्तू मिक्सरमध्ये ग्राइंड करतो, पण हे सर्व मी ग्राइंड करणार आहे म्हणजे छान एकजीव होईल. आणि यामध्ये तूप आहे, यामध्ये नंतर मग मी गूळ वगैरे टाकून ते छान मिक्स करून घेईल. हे पाकामध्ये सगळं मिक्स करून घेतलं मी ग्राइंड करून. आणि आता मी लाडू बांधते आणि खूप छोटी साईज नाही करत आहे ना खूप मोठी साईज. हे बघा फायनली मुहूर्त लागला. हे बघा लाडू मस्त, आणि गरम गरमच बांधले ना तर लवकर वळतात ते. मनोज तेच म्हणत होते, पूर्ण घरात असं मस्त सुगंध येते लाडूचा. हम्म
हो.
लाडू तर बनवून झालेले आहे सध्या पुरते, आता एवढे मी बनवलेले आहे. आणि हे जे आहे ना पॅनमध्ये उरलेलं, तर मी हे जस्ट आता टेस्ट करत होते, इतके सुंदर झालेले आहे ना. आता हे लाडू तर वळत होते, पण कसे झाले ते माहिती नाही, पण मी आता हे टेस्ट करते. हम्म इतके मस्त झालेले आहे ना, अति गोड ना अति कमी. आणि खारीक पावडर, मेथी पावडर टाकलेली आहे, त्याची परफेक्ट टेस्ट येते. मनोजने जेव्हा टेस्ट केले मनोज सांगितलं खूप छान आहे कोमल, पण खरंच मस्त लागलेली आहे. आणि आपण गरम गरम लाडू वळतो ना, त्यामुळे तुम्ही बघू शकता हात आहे ना किती लाल लाल झालेला आहे. अक्षरशः ते थोडा सुजलेला पण आहे बघा चटके लागल्यामुळे. दोन्ही हात तसेच आहे. हे बघा, हे बघा, लगेच तुम्हाला हात दिसत असेल. कारण की काय करणार, थोडेसे गरम असतं तेव्हाच लाडू वळायचे असतात, म्हणजे पटकन वळल्या जातात. आणि मला माहिती आहे let me हे लाडू बनवलेले आहे, पण it's okay. संपले का हे परत मी बनवणार, कारण की संध्याकाळी मला जायचं आहे बर्थडे पार्टीला परिबेलाला घेऊन. त्यामुळे आता जो एक डबा आहे त्या डब्यामध्ये आता हे सगळं मी भरून ठेवते. थांबा, या डब्यामध्ये भरून ठेवते मी. परिबेला म्हणून आता काहीतरी खेळत आहे तोपर्यंत माझं किचनमध्ये हे झालं. किचन पण लगेचच क्लीन करून घेतला. आणि एक्स्ट्राची जी पनीरची भाजी आहे ना ती आहे मनोजला, भात आहे आणि परोठे सुद्धा आहे. त्यांचं होऊन जाणार आणि आम्ही तर बर्थडे पार्टीला जाणार म्हणून मग आम्हाला नको होता. पॅक.
मी तर रेडी झालेली आहे, परी पण रेडी झालेली आहे. आता बेलाला रेडी करते मी. आणि बाहेर खूप जास्त थंडी आहे, तर पॅक होऊनच आम्हाला जावं लागेल आणि पोहोचायला पंधरा मिनटं लागणार बाय कार. आणि आता वाजलेले आहे साडेपाच, पावणे सहाला निघणार.
पंधरा म्हणजे
बर्थडे सहाला सुरू होणार आहे, तर आम्ही पावणे सहाला निघू, कारण की पंधरा मिनिटात पोहोचून जाऊ, है ना?
मम्मा, अजून पंधरा म्हणजे फिफ्टीन आणि सिक्स्टीनला काय बोलता?
हां, फिफ्टीन मिनिट्स. सोळा,
सोळा आणि सेवन्टीन
सतरा.
सतरा.
हॅलो,
वाजून थर्टीन होतं मग सतरा.
पण ट्वेंटी सेकंदला ठेवलं, थर्टी खूप जास्त गरम होऊन जाईल.
थर्टी सेकंड्स केला मी.
ठीक आहे, जाऊ दे, it's okay. चला, परी पण मग हम्म हे बघा, ही झाली आमची बेला.
असं की नाही, तुला गरम आवडतं ना?
हॅलो किटी
केलं हॅलो दाखव.
आम्ही काय पोनी केला.
आणि पिंक.
हम्म बेला परीने हाय पोनी केला. हा ड्रेस घातलाय, पण असा मस्त इतका ड्रेस छान आहे ना तिचा, हा ग्रे कलरचा.
मी घेते.
पण मग ऑप्शन नाहीये, जायचं आहे तर मग आज ऑप्शन नाहीये, स्वेटर तर घालावंच लागणार आहे.
परी, पहिले बघून घे, गरम आहे का खूप.
स्वेटर पण आणि याच्यावरती जॅकेट जॅकेट पण येणार.
मग काय करते तू?
अरे बटन लावते ना बाबू. हम्म. आणि जेवढे पण समरचे ड्रेसेस आहेत ते वेगळेच ठेवते ना मी.
मला दोन नेकलेस आहे.
गरम नाही आहे. हे घे मम्मा.
थांब थांब परत एक मिनिट, मला ना बघ
पप्पा, मला दोन नेकलेस आहे.
तिथे ठेवते परी विंडोच्या इथे.
हा, मी पण एक नेकलेस घातले कांदे पण मध्ये.
मला दोन नेकलेस आहे. एक हे बो एक बो वाले आणि हे हॅलो किटी वाले.
लागतच नाही का बरं. हं, लागलं. दाखव. हम्म छान छान. सगळं बघ किती एकच घाल नेकलेस बेला, दोन दोन नाही छान दिसत, दोन छान नाही दिसत बेला.
नाही, मला दोन.
आणि बेलाची परी तर बेलाचे तर ऑलरेडी मी हेअर वॉश केले होते, परीचे हेअर वॉश करायचे राहिले होते, तर मग आज तिचे हेअर वॉश केले मी. आणि तिच्या फ्रेंडचा बर्थडे आहे, तर हा तिच्या बेस्ट फ्रेंडचा आज बर्थडे आहे, तर त्यामुळे ती एकदम खुश आहे, कारण की सगळे फ्रेंड्स जेव्हा एकत्र येतात तर खूप मस्ती होते ना, खूप गप्पा होतात.
अ, हा माझ्या बेस्ट फ्रेंडचा बर्थडे.
आता सुट्ट्या आहे. आणि मला एक प्रश्न आला होता का कोमल, इन्स्टाला आला होता ॲक्च्युली, का बाहेर जेव्हा तुझं रुटीन कसं असतं सकाळी, आता सुट्ट्या लागल्या तर परिबेलाला बोर होत नाही का, तर फ्रेंड्स आहे का? तर परिबेलाला फ्रेंड्स आहे. माझ्या मागेच एक फ्रेंड, माझ्या मागच्या साईडलाच एक फ्रेंड राहते, तर तिच्या पण दोन मुली आहे आणि सेम स्कूलला आहे, तर डेली त्यांच्यासोबतच परिबेला जातात गार्डनमध्ये खेळण्यासाठी. अदरवाईज मग आमचं गेट टुगेदर असतं, तेव्हा आम्ही आमचं भेटणं होतं. आणि स्कूलमध्ये तर त्या फ्रेंड्सला भेटतातच, खेळतातच, आणि असा बोर व्हायला वेळच मिळत नाही, कारण की स्कूलला जातात सकाळी सातला आणि घरी येता येता साडेचार पावणे पाच होतात, पूर्ण दिवस निघून जातो आणि बोर व्हायला वेळच मिळत नाही. आणि एवढ्या दमलेले असतात, जिम असतं, त्याच्यानंतर वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज असतात आणि अदर ॲक्टिव्हिटीज त्यांच्या लावलेल्या आहेत, तर त्याच्यासाठी पण त्या जातात. तर त्याच्यासाठी एक मिनटं बाबू, हो हा एक मिनटं बाबू ना, मग त्याच्यामुळे आहे ना पूर्ण वेळ निघून जातो आणि माझा पण दिवस आहे ना त्यांच्यामध्येच पूर्ण बिझी असतो.
मम्मा, मी काय सांगू?
इथे बोर व्हायला वेळच मिळत नाही, टाइम कसा निघून जातो, कारण की तुम्हाला माहिती आहे इथे स्वतःची कामं स्वतःला करावी लागतात, मेड वगैरे नसते काही, तर मग छोट्या छोट्या गोष्टी जरी करायच्या असल्या ना तर तुम्हाला खूप जास्त म्हणजे स्वतःला खूप जास्त एफर्ट्स घ्यावे लागतात, त्यामुळे मग टाइम निघून जातो, बोर व्हायला वेळ मिळत नाही. आणि आता बघा आज सुट्टी आहे सर्वांना, पण बर्थडे पार्टी वगैरे असं काही असतं तर लगेच मग तयार होऊन भेटायचं एकमेकांना, तेवढंच गप्पा होता, गेट टुगेदर असतं. आता थर्टी फर्स्टची पण आमच्या आता तिथे गेल्याच्या नंतर थर्टी फर्स्टची आमची प्लॅनिंग होणार आहे, तर खूप साऱ्या गोष्टी असतात आणि विंटरमध्ये सगळ्यात जास्त गेट टुगेदर होतं. चला आता मी चहा घेते आणि नंतर बोलते. आम्ही पोचलोच आहोत, फक्त शंभर मीटरवर आहे, पण सगळे शॉप्स बंद आहे, अजिबात ट्रॅफिक नाहीये आणि पार्क गाडी पार्क करायला सुद्धा जागा आहे. नॉर्मली ना सगळं शांत शांत आहे, नाही तर या टायमाला सहा वाजलेले आहे संध्याकाळचे, नाही तर या टायमाला ना सगळं ओपन असतं आणि गर्दी असते खूप, ट्रॅफिक असते खूप.
You have arrived.
मिला.
हे घे तू.
मिला.
छोड दे उसको, छोड दे, छोड दे, छोड दे.
सगळ्याच पोरांना खाऊ घाल एक एक घास.
आता वाजलेले आहे रात्रीचे साडेआठ, बर्थडे पार्टी संपली आणि आता आम्ही निघालो आहोत आणि समोरच गाडी पार्क केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता कोणीच नाहीये, नाही तर या टायमाला ना इथे गर्दी असते खूप, पण आता सगळेजण आहे ना म्हणजे क्रिसमसचा काळ जरी असाल असं होता ना तरी पण लोक आहे ना घरातच आहे ना आराम करतात, एन्जॉय करत असतील फॅमिली फ्रेंडसोबत. नाही तर यावेळेस ना इतकी गर्दी असते ना, म्हणजे इथे शॉप्स वगैरे आहे ना क्रिसमसचं आणि इथे पण छोटंसं मार्केट आहे क्रिसमसचं, तर त्यामुळे.
मम्मा,
हा बाबू बोल.
मम्मा, पण आपलं क्रिसमस गिफ्ट कुठे?
क्रिसमस गिफ्ट आहे ना आम्ही देणार आहे तुम्हाला लवकरच, लवकर, कारण की मध्ये मध्ये तरी पण तुमचं गिफ्ट घेणं होतच असतं.
कधी?
तर मागच्या वेळेस क्रिसमस गिफ्ट दिले होते दोघींना, बघूया आता तुम्हाला सांगते मी.
काल? तेव्हा.
आणि यावेळेस आणि तरी पण आम्ही जातो ना तर काही ना काही परिबेलाचं घेणं होतच असतं, म्हणून मग म्हटलं चला आता काय असं स्पेशल काही क्रिसमस गिफ्ट वगैरे काय असं काही घेतलं नव्हतं, पण आता कोणत्या शॉपमध्ये गेलो तर काही ना काही त्यांचं घेणं होतच असतं, तर म्हणून मग काही असं स्पेशल काही घेतलं नाही. आणि थंडी सांगते तुम्हाला इतकी जबरदस्त आहे ना, माझा चेहरा तुम्हाला आता दिसत नसेल, पण चला आता डायरेक्ट घरी गेल्यानंतर बोलते तुमच्यासोबत. जस्ट घरी आले मी आणि परिबेला सांगितलं का कपडे वगैरे चेंज करा, लगेचच झोपून घ्या, कारण की वाजलेले आहे आता आठ पंचावन्न आणि लवकरच आले मी, सात आठ मिनिटामध्येच आले, पटकन आले मी. आणि आज खरंच मला दमल्यासारखं झालेलं आहे, कारण की मी लाडू बनवले त्याच्यानंतर लगेचच तयारी केली परिबेलाची, मी तयारी केली आणि निघालो आम्ही.
आणि बर्थडे खरंच खूप मस्त झाला होता आणि सगळ्या मैत्रिणी एकत्र जमलो, गप्पा मारल्या. आणि एकत्र जेव्हा जमतो ना तर सगळ्यात आवडतीचं म्हणजे काय गप्पा मारणं, कारण की नेहमी नेहमी भेटणं होत नाही. मी तुम्हाला खूप वेळेस व्हिडिओमध्ये सांगितलं असेल आणि कधीतरी असं भेटणं होतं ना तर मग खूप जास्त एक्साइटमेंट असते आणि गप्पा झालं बाबू, मग खूप जास्त असं गप्पा मारायच्या असतात आम्हाला. तरी पण आम्ही बर्थडे पण छान बर्थडे पण छान सेलिब्रेट झाला. छोटी क्लिप मी तुमच्यासाठी ती शेअर म्हणजे तुमच्यासाठी ती केलेली आहे शूट. आणि ते झाल्यानंतर मग जेवण करता करता बाकीच्यांना पण जेवण वाढता वाढता आमच्या खूप साऱ्या गप्पा होत होत्या. आणि त्यानंतर मग म्हटलं चला आता खूप वेळ झालेला आहे, साडेआठला मी तिथून निघाले आणि मग पोचले मी. तर म्हटलं चला आता व्हिडिओला परत कंटिन्यू करते आणि व्हिडिओ एंडसुद्धा करते. मला असं वाटतं हा छोटाच व्हिडिओ असणार आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.